श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण पाहणार आहोत स्वामींची गुरु फक्त गुरुवारी ऐकावी अशी कथा आणि ही प्रसिद्ध कथा आहे. गुरुवारी ही स्वामी भक्तांनी कथा जरूर ऐकावी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. स्वामी समर्थांची प्रसिद्ध कथा म्हणजे भक्तांचा विश्वास. अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेण्यासाठी देशभरातून भक्त येत असत. स्वामींचे वचन, त्यांची उपस्थिती आणि त्यांच्या कृपेने झालेल्या चमत्कारांच्या असंख्य कथा लोकांमध्ये प्रसिद्ध होत्या. पण स्वामींना सर्वात प्रिय होता तो भक्ताचा शुद्ध विश्वास. त्या काळात अक्कलकोटपासून काही अंतरावर एका खेड्यात एक गरीब शेतकरी राहत होता. त्याचे नाव गणू होते. त्याच्याकडे थोडेसेच जमीनविरहित शेत, दोन बैल आणि घरात कुटुंब चालेल इतकेच साधन सामग्री होती. तो अत्यंत प्रामाणिक, मेहनती आणि स्वामी समर्थांचा अत्यंत भक्त होता. दर आठवड्याला तो काहीही प्रसंग असो अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घेत असे. त्या वर्षी दुष्काळाने सर्वत्र थैमान घातले होते. आकाश ढगांनी भर भरूनही पाऊस पडत नव्हता. गावातील सर्व शेतकरी निरा निराश झाले होते. गणूनेही मोठ्या मेहनतीने पेरणी केली होती, पण पाणी नसल्यानं अंकुर फुटावेत तरी कसे? घरात धान्य नव्हते. मुलांच्या डोळ्यात भुकेले पाणी होते. त्याची पत्नी म्हणाली, आपण स्वामींकडे जातो पण परिस्थिती बदलत नाहीये. कदाचित आपला वेळ वाईट असेल. गणू मात्र ठामपणे म्हणाला, स्वामींची कृपा झाली की क्षणभरात सर्व बदलतं. मला त्यांच्या शब्दावर पूर्ण विश्वास आहे. अगदी या चिंतेच्या काळात तो अक्कलकोटला गेला आणि स्वामी त्या दिवशी वटवृक्षाखाली बसले होते. लोकांच्या गर्दीतून मार्ग काढत तो पुढे गेला. त्यांचा चेहरा पाहून त्याचा चेहरा पाहून स्वामींनीच विचारलं, अरे गणू, काय झालं? मन एवढं खिन्न झालं आहे? गणूने सर्व परिस्थिती सांगितली. स्वामी, पाऊस नाही, शेत कोरडं झालं पडलंय, पेरणी वाया गेली आहे, मुलांच्या पोटात अन्न नाही. आता माझ्याकडे काहीच मार्ग उरलेला नाही. स्वामी शांत बसले. काही क्षण त्याच्याकडे पाहत होते. नंतर मंद स्मित करत स्मित करत ते म्हणाले, जा रे गणू, तुझं शेत हिरवेगार झाले आहे. सगळं ठीक झालंय, फक्त विश्वास ठेवून जा. गणूने स्वामींच्या चरणी लीन होऊन नमस्कार केला.
गर्दीतल्या काही लोकांनी त्याला चेष्टेने म्हटलं, "अरे, स्वामी फक्त शब्द देतात, पण पाऊस कुठे दिसतोय? आणि एकाच रात्रीत काय होणार?" पण गणूने उत्तर फक्त एवढंच दिलं, "स्वामी समर्थांचे शब्द म्हणजे सत्य. काय होईल ते उद्या दिसेल." तो मनात प्रचंड विश्वास घेऊन आपल्या गावाकडे परतला. त्या रात्री आश्चर्यचकित आकाशात ढग जमू लागले. गावकऱ्यांना वाटलं ही फक्त वाऱ्याची करामत असेल. पण मध्यरात्रीनंतर खूप काळानंतर पहिल्यांदा मुसळधार पाऊस पडू लागला. गावकरी आश्चर्याने बाहेर येऊन पाहू लागले. गणू पहाटेच उठून शेतात गेला. त्याने पाहिलं, माती ओलीचिंब झाली होती. दोन दिवसांत अंकुर फुटले होते. जिथे काल उघडी कोरडी जमीन दिसत होती, तिथे आता हिरवाईची चाहूल लागत होती. त्याच्या डोळ्यात अश्रू आले. दुःखाचे नव्हे, तर स्वामींच्या वचनाच्या चमत्काराचे. काही दिवसांत त्याचे शेत पूर्णपणे भरभरून आले. ते वर्ष त्याला इतकं उत्पन्न मिळालं की त्याचे घरही सुखी झाले. गावकरीही म्हणू लागले, स्वामी समर्थांचा शब्द म्हणजे ईश्वराचा आशीर आदेश आहे. थोड्याच काळात गणू पुन्हा अक्कलकोटला गेला. स्वामींनी त्याला पाहताच शांत हसत विचारलं, "अरे गणू, आता शेत हिरवेगार दिसतंय की नाही?" त्याने भावुकतेने चरणी लीन होत उत्तर दिलं, हे सर हे सर्व तुमच्यामुळेच स्वामी. माझ्या विश्वासाला तुम्हीच फळ दिलंत." स्वामींचे शब्द म्हणजे भक्ताचा विश्वास हाच दे देवाचा खजिना असतो. आणि ही कथा आजही भक्तांच्या मनात स्वामी समर्थांच्या कृपेचे जिवंत उदाहरण म्हणून सांगितली जाते. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तरी अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.